आज आम्ही चोपडा तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने देशात आणि मुख्यतः राज्यात आज महाविकास आघाडीच्या ज्या प्रचंड अशा ज्या एकतीस जागा या ठिकाणी आल्यात, तसेच काँग्रेस पक्षाच्या या चौदा जागा या ठिकाणी महाराष्ट्रात निवडून आल्यात, यामुळे काँग्रेस पक्षाचे व महाविकास आघाडीचे व संपूर्ण घटक पक्षांचे तसेच आमच्या पक्षाचे नेते आदरणीय खरगे साहेब, राहुलजी गांधी साहेब, प्रियंकाजी गांधी साहेब, सोनियाजी गांधी साहेब, तसेच प्र, प्र, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब, तसेच सगळे तमाम या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे नेत्यांनी या ठिकाणी प्रचंड अशी मेहनत घेतली आणि महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आज निवडणुकीतून लोकांसमोर, जनतेसमोर आला, ही आमच्यासाठी अतिशय अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही आज आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे निवडून आलेल्या सगळ्या खासदारांच्या बाबतीत तसेच महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडून आलेल्या सगळ्या खासदारांच्या बाबतीत या ठिकाणी त्यांचा आनंदोत्सव साजरा या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि फटाके फोडून, पेढे वाटून आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी महाविकास आघाडी आणि संपूर्ण घटक पक्षांचे या ठिकाणी आम्ही अभिनंदन केलं आहे. तसेच आज पवित्र अशा स्वराज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी आम्ही माल्यार्पण करून या ठिकाणी स्वराज्याभिषेक सोहळा या ठिकाणी आम्ही आज पार पाडलेला आहे. आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने आजपासून आम्ही एक ताकद आणि आदरणीय भैयासाहेबांच्या नेतृत्वात या जळगाव जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षात या ठिकाणी अजून बळकटी येईल अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
पक्षाचा, अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.